विधानसभा निवडणुकीच्या जागावाटपाचा फॉर्म्युला ठरवण्यासाठी mahayuti आणि महाविकास आघाडी यांच्यात बैठका सुरू झाल्यात, पण तरी अंतिम फॉर्म्युला लगेच जाहीर होणार नाहीये. पितृपक्ष संपल्यावर नवरात्र उत्सवाच्या काळात त्याची घोषणा होण्याची शक्यता आहे. पितृपक्षाला अठरा सप्टेंबरपासून सुरुवात होतीये. दोन ऑक्टोबरपर्यंत पितृपक्ष असेल, तर पितृपक्षात कोणताही शुभ निर्णय करू नये अशी धारणा आहे. राजकीय पक्ष अनेकदा त्याचं पालन करतात असं यापूर्वीही निदर्शनास आलंय. आमची एकमेकांशी चर्चा सुरू आहे, ती सुरूच राहील, पण पुढे पितृपक्ष आणि त्यानंतरच जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर करू असं दोनही बाजूचे नेते सांगतायत. जागा वाटपाची चर्चा मात्र पितृपक्षातही सुरू राहील. नवरात्र उत्सवाला तीन ऑक्टोबरपासून सुरुवात होतीये आणि त्यानंतर जागा वाटपाचं सूत्र, विविध पक्षांचे उमेदवार जाहीर करणं हे सगळं सुरू होईल. महाविकास आघाडीत एकशे पंचवीस जागांवर तीनही पक्षांचं एकमत झालं असल्याचं काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात यांनी आधीच जाहीर केलंय. हे विधान लक्षात घेता अजून एकशे साठ पेक्षा जास्त जागांवर एकमत होणं बाकी असल्याचं स्पष्ट होतंय. त्यातल्या केवळ तीस एक जागा अशा आहेत ज्यावर तोडगा काढणं कठीण आहे. या जागांवर महाविकास आघाडीतील दोन किंवा तीन पक्षांचा दावा असल्यानं निर्णय घेणं अडचणीचं आहे. नोव्हेंबरच्या सोळा ते अठरा तारखेदरम्यान विधानसभा निवडणुकीसाठीचं मतदान होईल असं मानलं जात आहे. त्यामुळं तीस दिवस आधी म्हणजेच सोळा ते अठरा ऑक्टोबर दरम्यान निवडणूक आचारसंहिता लागू होण्याची दाट शक्यता आहे. जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवून उमेदवार जाहीर करण्याची ही प्रक्रिया mahayuti आणि महाविकास आघाडी दहा ऑक्टोबरपर्यंत पूर्ण करेल अशी शक्यता आहे. जागा वाटपासंदर्भात भाजपा, शिंदेसेना आणि अजित पवार गटात आतापर्यंत तीन वेळा चर्चा झाली आहे. तीनही वेळेस मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवार उपस्थित होते. याशिवाय शिंदे अजित पवार यांच्यातही स्वतंत्र चर्चा झाली आहे. फडणवीस आणि अजित पवार यांच्यात देखील स्वतंत्र चर्चा झाली आहे. भाजपच्या एका ज्येष्ठ नेत्यानं सांगितलंय की दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी पंच्याहत्तर टक्के जागांवर महायुतीत एकमत झालंय. याचा अर्थ जवळपास दोनशे पंधरा जागांवर एकमत झाल्याचं मानलं जात आहे. मात्र सत्तरहून अधिक जागा अशा आहेत ज्याबाबतचा तिढा अजून कायम आहे. खरी कसोटी या जागांच्या वाटपाचीच आहे. सेटिंग गेटिंग फॉर्म्युलानुसार ज्यांचे जिथे आमदार ती जागा त्यांना, हे लक्षात घेता दोनशे पंधरा जागांवर एकमत होणं अपेक्षित आहे, कारण तीन पक्षांचे मिळून संख्याबळ जवळपास तेवढंच आहे. पितृपक्षाची अडचण असली तरी निश्चित झालेल्या उमेदवारांना वैयक्तिकरित्या कळवावं, म्हणजे अनिश्चितता संपेल आणि उमेदवारांना प्रचाराला लागता येईल असा सूर भाजपमध्ये आहे आणि त्यामुळंच पितृपक्षात उमेदवारांना तसा निरोप देखील जाऊ शकतो. Bureau report, Lokmat dot com.